मैदानावर कृतिशील असणाऱ्या विविध बलांमुळे क्रिकेटमधली रंगत कायम राहते. गोलंदाजाने गोलंदाजीला सुरुवात केली तेव्हापासून फलंदाज, गोलंदाज आणि चेंडू सतत गतिशील असतात. स्नायूंच्या बलामुळे गोलंदाज आणि फलंदाजाला अंतिम फटका मारण्यासाठी योग्य पवित्रा मिळतो. चेंडू सीमारेषेबाहेर पडण्यापूर्वी त्याच्यावर विविध बले कार्य करीत असतात. गुरुत्वीय बलामुळे चेंडू खाली खेचला जातो, तर स्वतःच्या बलामुळे तो जमिनीवर आदळतो. क्रिकेट खेळात बलाचा अनुभव घेणे सोपे असते, पण तुमच्या दैनंदिन जीवनात बल आणि गती कायमच कार्यरत असतात. तुम्हाला कदाचित याची जाणीवही नसेल. तुमच्या रोजच्या जीवनात तुम्ही कोणकोणत्या बलांचा अनुभव घेता? बल म्हणजे ढकलणे किंवा खेचणे. बल पुरेसे सामर्थ्यवान असेल तर ते गोष्टी हलवू शकेल. तुम्ही दार ढकलू शकता किंवा बंद करण्यासाठी हळूच ओढून घेऊ शकता, किंवा जेव्हा वस्तू आधीच गतिमान असेल तर बलामुळे त्याची गती कमी अधिक करता येऊ शकते. बलाने वस्तूची दिशा देखील बदलू शकते. अधिक बल वापरून तुम्ही दरवाजा बंद करू शकता. जेव्हा तुम्ही सायकल चालवता तेव्हा ती किती हळू किंवा जलद चालेल हे तुम्ही किती जोरात पॅडल मारता याच्यावर अवलंबून आहे. जेव्हा तुम्ही बॅटने चेंडू मारता तेव्हा बॅटच्या सान्निध्यात असलेल्या चेंडूमध्ये बॅट फिरण्यामुळे निर्माण झालेले बल संक्रमित होते. मुळातच गतिमान असलेला चेंडू आपली दिशा बदलून हवेमध्ये बॅटपासून दूर जातो. बल सहसा जोड्यांमध्ये काम करतात.
जर तुम्ही हा रबर बँड खेचला तर तुम्ही त्यास ताणून घेऊ शकता, परंतु तुम्ही ओढत असताना रबर बँड देखील आपल्या विरुद्ध खेचत आहे. तुम्ही ते सोडल्यास लवचिक रबर बँडवरील बलामुळे त्याच्या मूळ स्थितीत, मूळ लांबीमध्ये ते परत येते. जर तुम्ही ते जास्त प्रमाणात ताणले तर ते तुटू सुद्धा शकते. या ठिकाणी तुम्ही लावलेले बल रबर बँडला ताणलेल्या स्थितीतही जोडून ठेवणाऱ्या बलापेक्षा कितीतरी अधिक होते. हा एक लाकडी ठोकळा आहे. हा ठोकळा दगडाने बनलेला आहे. दोनही आकाराने एकसारखे आहेत, परंतु त्यांचे वस्तुमान वेगळे आहे. लाकडी ठोकळ्याचे वस्तुमान 100 ग्रॅम आहे. दगडी ठोकळ्याचे वस्तुमान 450 ग्रॅम आहे. आपल्याला या लाकडी ठोकळ्यापेक्षा दगडाचा ठोकळा धरण्यासाठी अधिक बलाची आवश्यकता असेल. आवश्यक बलाची मात्रा एखाद्या वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून असते. दगडाचे वस्तुमान लाकडापेक्षा अधिक असते, म्हणून ते उचलण्यासाठी आणि धरून ठेवण्यासाठी अधिक ताकद आवश्यक असते. बल हे वेगवेगळ्या दिशांनी प्रयुक्त होते. जेव्हा एखादा गोलंदाज चेंडू टाकतो तेव्हा तो चेंडूच्या गतीच्या दिशेनेच बल प्रयुक्त करतो. जेव्हा एखादा क्षेत्ररक्षक तो चेंडू झेलतो तेव्हा चेंडूच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने तो बल प्रयुक्त करतो. तो चेंडू थांबवतो आणि झेलतो. सामान्यतः एखाद्या वस्तूवर एकाच वेळी अनेक बले कार्य करतात. या बलांच्या संयुक्त परिणामाला एकत्रित किंवा निव्वळ बल असं म्हणतात. मग या निव्वळ बलामुळे वस्तू किती आणि कोणत्या दिशेने जाईल हे ठरेल. जेव्हा दोन बले एकाच दिशेने कार्य करतात तेव्हा वस्तूवरील निव्वळ बल हे त्या बलांच्या बेरजे इतके असते. प्रतीक खोलीमध्ये टेबल ढकलत आहे. विशाल जेव्हा त्याला सामील होईल तेव्हा तो हे अधिक वेगाने करू शकतो. येथे विशाल आणि प्रतीक यांनी लावलेल्या वैयक्तिक बलापेक्षा निव्वळ बल अधिक आहे.
जर ते विरुद्ध बाजूला उभे राहिले तर टेबल कोणत्या बाजूला हलवले जाईल? रस्सीखेचीच्या खेळात कोण जिंकणार? जेव्हा दोन बले विरुद्ध दिशांनी कार्य करतात तेव्हा मोठ्या बलामधून लहान बलाची वजाबाकी होते. निव्वळ बलावरून असे दिसते की वस्तू मोठ्या बलाच्या दिशेने गतिमान होते. ज्या खेळामध्ये ज्या संघाचे बल अधिक तो संघ जिंकतो. बलाचे एकक. ज्याप्रमाणे या खोक्याचे मोजमाप मीटरमध्ये केले जाते त्याचप्रमाणे बले ही न्यूटन या एककामध्ये मोजली जातात. इंग्रजी शास्त्रज्ञ आयझॅक न्यूटन यांनी बले आणि त्यांच्यामुळे होणाऱ्या हालचाली या संदर्भात लावलेल्या अनेक शोधांमुळे त्यांचे नाव या एककास दिले आहे. या चेंडूचे वजन सुमारे 100 ग्रॅम आहे. जर मी तो सोडला तर तो पडेल, पण मी माझ्या हाताने हा असा धरून ठेवू शकतो. 1 न्यूटनच्या बलाने चेंडू माझ्या हाताला धक्का देत आहे. माझा हात देखील 1 न्यूटनच्या बलाने चेंडूला धक्का देत आहे, परंतु उलट दिशेने. दोन बले समान आणि विरुद्ध असल्याने चेंडू हालचाल करत नाही. बल हे बाणाने दर्शवले जाते, ज्यामध्ये बाण हा बलाची दिशा दर्शवतो आणि बाणाची लांबी बलाचे परिणाम किंवा मूल्य दर्शवते. आपण काय शिकलो? बल सर्वत्र आहे. बल जगाला गतिमान ठेवते. जेव्हा वस्तू गतिमान असतात तेव्हा बल त्यांची गती कमी किंवा जास्त करू शकते. बल वस्तूची दिशा देखील बदलू शकते. स्वाध्याय. आपल्या सभोवताली कार्यरत असलेली विविध बले ओळखा आणि प्रत्येक प्रकारच्या बलांची उदाहरणे शोधा.